शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता हा जो प्लॉट दिसतोय तर हा प्लॉट नवीन लागवडीचा आहे. कधीची लागवड आहे म्हणले?
ही लागवड बघा जानेवारी.
जानेवारीची ना?
हा.
तर जानेवारीमध्ये शेवटच्या आठवड्यातला असेल का पहिल्या ह्याच्यातला?
संपत यायच्या पुढे पुढे.
संपत यायच्या पुढे पुढे. ओके.
संक्रांतीच्या नंतर लावलाय ना?
हा.
संक्रांत, तिळगुळ संक्रांत नंतर लावलाय ना?
नंतर
ओके, संक्रांतीच्या नंतरची. तर ह्या प्लॉटमध्ये आपल्याला हो का बघू शकता, ही जी आहे हो का ही चाबुक काणी, ही चाबुक काणीचा प्रादुर्भाव आणि अशा पद्धतीने ही चाबकाचा ॲपिरन्स जो आहे तो इथं आलेला आहे. सांगायचा उद्देश की बाधित जे काही प्लॉट असतात, बेन खोडव्याचं होतं का कोणतं होतं हे? खोडव्याचं बेन वापरलाव का आणि लागणीचं वापरलाव? खोडव्याचं वापरलं ना, बरोबर आहे. तर हे अशा पद्धतीनं खोडव्याचं बेणं वापरल्यामुळं नवीन लागणीमध्ये सुद्धा, म्हणजे समोर पण तिथं बेट एक दिसायलेलं आहे, हे एक बेट आहे. बापू तुमच्या तिथं कुठं आहे आणखीन एक चाबुक काणीचं? आता दिसलं ना तुम्हाला? हां, तिथं समोर. हां, तर हे अशा पद्धतीनं लागणीमध्ये सुद्धा जे आहे ते ह्या चाबुक काणीचा प्रादुर्भाव होतो. सांगायचा उद्देश हाच आहे की आपण जे आहे ते असं ह्या आता ह्याला काही ह्याचा ऊस काय तयार होत नाही आणि हे तात्काळ जे आहे ते आपण ह्याचं स्पोरॅडिक डिसीज असल्यामुळं हवेच्या माध्यमातून, कीटकांच्या माध्यमातून हा वाढत जात असल्याकारणानं आपण हे सगळं बेड जे आहे ते उपटून जाळून नष्ट करणं गरजेचं आहे आणि हे प्लास्टिकच्या पोत्यामध्ये भरून काढून शेतातून काढणं गरजेचं नाही. तर ह्याचं स्पोरॅडिक हे असल्याकारणाने आपल्या जमिनीमध्ये ह्याचा जे आहे ते बुरशीचे स्पोर्स बीजाणू पडतील आणि आपलं नुकसान होईल. तर त्याच्यामुळे ही काळजी जी आहे ते आपण घेणं गरजेचं आहे.